हाय एव्हरीवन, कसे आहात? सो तर आज मला जायचं होतं माझ्या फ्रेंडच्या लग्नाला आणि मस्त मी असा ड्रेस वगैरे घालून रेडी झाले आणि लग्नाला सुद्धा जायचं होतं आणि थोडंफार बाहेर काम पण होतं, म्हणजे काही थोडीशी खरेदी पण करायची होती. मग मस्त इथं हेअरस्टाईल वगैरे पाडून रेडी झाले. हेअर म्हणजे सिम्पलच अशी हेअरस्टाईल केली होती आणि एकदम जो मेकअप होता तो पण मी काही मेकअप म्हणजे केलाच नाही, एकदम असं सिम्पल होतं, कॉम्पॅक्ट वगैरे लावून रेडी झाले. आणि <clears throat> कसं आहे, बाहेर जर जायचं असतं ना तर मला एकटीला जाऊच वाटत नाही, तर मी कोणाला कोणातरी सोबत नेतच असते. तर मग माझी छोटी बहीण माझ्यासोबत येणार होती, कारण तिचं पण थोडंफार काम होतं, बोर्डचे एक्झाम जवळ आले होते, तर तिला त्याच्यासाठी काहीतरी पेन वगैरे रायटिंग बोर्ड घ्यायचा होता. मग मस्त आम्ही असं दोघीजणी रेडी झालो. आणि कसं रिक्षा आमच्या इथं लवकर म्हणजे जवळ नाहीच आहे रिक्षा, आणि आम्ही शेतामध्ये राहत असल्यामुळे रिक्षा जो आहे तो खूप लांब आहे आमच्या इथून, म्हणजे आम्हाला असं लांब रस्त्यावर जावं लागतं तेव्हा रिक्षा मिळतो. आणि आतमध्येच म्हणलं ना रिक्षा एकेका रिक्षावाले जे आहेत ते एकेकाचे 300-300 रुपये घेतात. मग आम्ही मस्त असं चालत गेलो, हायवे रोडला लागलो आणि मग तिथं खूप वेळ थांबल्यानंतर आम्हाला मिळाली रिक्षा. आणि मग रिक्षामध्ये बसून आम्ही डायरेक्ट गेलो गिफ्टच्या दुकानामध्ये, कारण तिथून आम्हाला घ्यायचं होतं गिफ्ट. आणि मग गिफ्ट वगैरे घेतल्यानंतर पॅकिंग वगैरे केल्यानंतर आम्ही दोघीजणी पोहोचलो मंगल कार्यालयामध्ये. आणि मंगल कार्यालय खूप मोठं होतं. आणि मग मंगल कार्यालयामध्ये पोहोचल्यानंतर मग मी डायरेक्ट गेले माझ्या फ्रेंडकडे तिला भेटण्यासाठी. मग तुम्ही पाहू शकतात व्हिडिओमध्ये. आणि मग तिला भेटल्यानंतर मग मस्त असं तिचं मग लग्न वगैरे लागलं. लग्न वगैरे झाल्यानंतर आम्ही जेवण वगैरे काही तिथं केलंच नाही, कारण भूक नव्हती. मग आम्ही गेलो तो थोडासा बदाम शेक वगैरे घेतला आम्ही दोघींनी. आणि बदाम शेक वगैरे घेतल्यानंतर थोडीफार शॉपिंग केली आणि शॉपिंग वगैरे केल्यानंतर आम्ही आलो घरी. नवीन असेल तर आधी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. Bye, take care.